नमस्कार महाराष्ट्र लाई ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत आज बेडग येथे माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपिंदरावजी मुंडेसाहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सुभाषराव नागरूजी युवा मंच यांच्या वतीने निराधार महिलांना शिधा वाटप हा कार्यक्रम सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला सौ सुमनताई सुरेश खाडे यांनी स्वर्गीय कैलासवाशी गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले व निराधार महिलांना शिधा वाटप सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले तसेच सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख नागरिकांकडून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी माननीय राजेंद्र नागरगोजे सर बंडू नागरगोजे ज्ञानोबा खाडे चंदू खाडे अशोक नागरगोजे राजेंद्र नागरगोजे पंच बाबू खाडे गोपाळ शेळके सिद्धू शेळके छब्बीर मुल्ला भिकाजी थोरवे प्रदीप खाडे पांडुरंग खाडे माणिक डवरी तुकाराम वणवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला धन्यवाद